विधानसभेचा विचार केला तर जवळपास सहा जागा ज्या आहेत त्या अ, महायुतीच्या ताब्यात आहेत. एकच अ, आपल्या अ, महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना अ, शिंदे आपलं सॉरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये आता अ, आगामी महानगर अ, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, अ, नगरपालिका असेल, अ, काय वाटतं की तुम्हाला यश मिळेल?
बघा, जर विधानसभेचा विचार केला आपण तर सहापैकी चार जागेवर चार जागेवर आम्ही ताकदीनं लढलो आणि बरोबरीनं लढलो. त्यापैकी एक जागा निवडून आली, परंतु तीन जागा ज्या पडल्या विधानसभेच्या त्या अगदी थोड्या थोड्या मतांनी पडलेल्या आहेत. आणि लोकांचा कल लोकांचा कल आज जर बघितला तर तो महाविकास आघाडीच्या माध्यमानं आहे आणि महाविकास आघाडीच्या मागे सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार युवक, महिला ह्या महाविकास आघाडीच्या मागे बिलकुल ठामपणे उभे उभे आहेत. आणि त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये जर युतीमध्ये लढलो तर सरासरी आम्ही एकसष्ट पैकी अडतीस चाळीस जागा तर जिंकूच. आणि समजा आम्ही महायुतीत न लढता जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडूनच लढलो तर आमच्या तीस ते एकतीस जागा शंभर टक्के निवडून येण्याची आमची तयारी आहे. त्या पद्धतीनं त्या पद्धतीच्या सगळ्या सूचना आज दिलेल्या आहेत आणि लोकांची तयारी आहे, आमच्या कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची तयारी आहे.
म्हणजे एकंदरीत पाहिलं तर तुमचा जिल्हा परिषद अध्यक्ष तुमचा होऊ शकतो,
प्रश्नच नाही. हे बिलकुल ठामपणे सांगू शकतो मी की जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा महाविकास आघाडी, आणि जर महाविकास आघाडी यदा कदाचित नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा होईल, यात काही शंका नाही.
अ, काय वाटतं की
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक, आढावा बैठक आज बुलढाण्यामध्ये झाली. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला चांगल्या पद्धतीचं यश या जिल्ह्यामध्ये मिळावं, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर शिवसेनेचा शिलेदार त्या ठिकाणी बसावा, या तयारीसाठी संपूर्ण जिल्ह्यातले पदाधिकारी म्हणून आम्ही आज त्या ठिकाणी सर्व कामाला लावले आणि येणाऱ्या काळातल्या निवडणुका आपल्याला लढायच्या, जिंकायच्या. यानंतर नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या येणाऱ्या काळात या सहा महिन्यात संपूर्ण निवडणुकाचे तर जास्तीत जास्त ठिकाणी आपला विजय कसा होईल यासाठी प्रत्येक तालुक्यातील तालुका प्रमुखांना, उपतालुका प्रमुखांनी, शाखा प्रमुखांनी गाव लेवलवर कामाला लागावं या सूचना आम्ही आज या ठिकाणी दिल्या.
काय वाटतं?